आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील वराळे कुटुंबामधील रोहित वराळे आणि शुभम वराळे यांनी सुरू केलेल्या विठ्ठल मोबाईल शॉपीचे श्री क्षेत्र गोदावरी धाम सरलाबेट येथील महंत गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते भव्य दिव्य असं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी वराळे कुटुंबियांकडनं महंतांचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी महाराजांनी रोहित वराळे, शुभम वराळे आणि वराळे कुटुंबियांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत आणि उपस्थित सर्वांनाच मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी अरुणसाहेब तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, हर्षदादा तनपुरे, भाऊसाहेब डावखर, श्रीरंग म्हसे तसेच प्रमोद शेठ सुराणा, जठार पाटील, सागर तनपुरे, ताराचंद तनपुरे, विजय सदाफळ, रावसाहेब तनपुरे, अशोक बेल्हेकर, शुभम म्हस्के, विलास तनपुरे, नानासाहेब उंडे, कौशाबापू घोरपडे, गोरख साबळे, बाळासाहेब चव्हाण, संजय शिंदे, छबुराव वराळे, कैलास वराळे तसेच विलास वराळे, सुभाष अमोल वराळे, अक्षय वराळे आदींसह परिसरामधील नागरिक आणि नातेवाईक मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्पर्शम सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सरादिस्तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजम्. शुचिः शीलः समदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम. विठ्ठल मोबाईल शॉपी याचा असणारा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. श्री छबुराव विठ्ठलराव वराळे सर, कैलासराव अप्पासाहेब पाटील वराडे, विलास विठ्ठल वराडे, सुभाष अप्पासाहेब वराडे, शुभम विलास पाटील वराडे, चिरंजीव रोहित विलास वराडे, अमोल छबुराव पाटील वराडे, अक्षय छबुराव वराडे, चिरंजीव शुभम विलास वराडे आणि चिरंजीव रोहित विलास वराडे यांनी ही जी विठ्ठल मोबाईल शॉपी या ठिकाणी सुरू केलेली आहे. राहुरी शहरामध्ये आणि या राहुरीच्या ऐश्वर्याला एक भर पाडणारं एक या ठिकाणी दालन त्यांनी उभं केलेलं आहे. कारण मोबाईल म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो. मोबाईल नाही असा माणूस आपल्याला सापडणार नाही. तो शेतमजूर का असेना, शेळी चारणारा का असेना, शेळी चारणाऱ्याच्या सुद्धा खिशामध्ये मोबाईल तुम्हाला पाहायला मिळतो. जे मोबाईल ही एक अशा प्रकारची गरज निर्माण झालेली आहे.
वास्तविक मोबाईलचा चांगला उपयोग केला तर खूप काही त्यातून शिकण्यासारखं आहे, ज्ञानार्जन करण्यासारखं आहे. अलीकडे जरा त्याचा दुरुपयोग व्हायला लागलेला आहे. मग मोबाईलचा वापर थोडा प्रमाणात करावा, गरजे एवढा करावा, गरजेपेक्षा जास्त केला जातो आणि काही लोकांना या मोबाईलमुळं मनोविकार व्हायला लागले. बरं, एकदा एक बातमी होती वर्तमानपत्रामध्ये मुंबईची, 38,000 तरुण मुलं मनोरुग्ण झाले. आता अधिकृत 38,000, ज्याची नोंद झालेली नाही ती किती माहिती नाही, एकट्या एका शहरातली ही अवस्था आहे. तर मग संपूर्ण महाराष्ट्राची काय अवस्था असेल, देशाची काय अवस्था असेल. म्हणून अति सर्वत्र वर्जित, अति वापर कुठलाही चांगला नसतो. मोबाईलमुळं तुम्हाला चांगलं ज्ञान मिळतं. कोरोना काळामध्ये ऑनलाईन शिक्षण काही मुलांनी घेतलं. बरेच व्यवसाय लोक ऑनलाईन करतात, त्याच्याकरता मोबाईलचा उपयोग करतात. चांगला वापर केला तर खूप काही त्यामधून घेण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. मोबाईल म्हणजे संपूर्ण विश्व आपल्या मुठीत आहे. या विश्वामध्ये, जगामध्ये जे काही असेल ते सगळं मोबाईलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे अतिशय असणारी एक प्रगती आहे, फक्त त्याचा योग्य उपयोग करावा. आणि मनाला शांती मिळण्याकरता आठवड्यातून एक दिवस असा निर्णय घेत, त्या दिवशी मोबाईलला हातच लावायचा नाही. जसं आपण एकादशीचा उपवास करतो किंवा सोमवार करतो, आज सोमवारच आहे, उपवास करतो म्हणजे काय, जठराला विश्रांती देतो ना, तसं मनाला बुद्धीला विश्रांती देण्याकरता एक दिवस आठवड्यातून मोबाईल उपवास सुरू करा, म्हणजे कमीत कमी एक दिवस तरी शांती मिळेल. तसं योग्य वेळेत योग्य उपयोग केला तर शांती प्राप्त सुद्धा त्यातून करता येऊ शकते, परंतु लोक अशांत होत आलेले आहेत. कारण एक मनाचा स्वभाव आहे, मन हे अधोगामी असतं. बघा, नदी आहेत, नदीचं पाणी वरून खाली सहज येतं, खालून वर नाही जात. तसं मन हे अधोगतीला सहज जातं, पण या मनाला जर चांगला मार्ग लावायचा असेल तर प्रयत्न करावा लागतात. जसं पाण्याला खालून वर आणण्याकरता प्रयत्न करावा, वरून खाली जाण्याकरता प्रयत्न नाही करावा लागत. तसं मनाला अधोगतीला जाण्याकरता प्रयत्न नाही करावा लागत, त्याला ऊर्ध्वगती प्राप्त करण्याकरता प्रयत्न करावा लागतात. म्हणून मनावर संयम ठेवावेत आणि ज्या काही सुविधा आधुनिकतेच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झाल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा. आणि मग मोबाईल हा एक विषय आता गरजेचा आहे. प्रत्येकाकडं, लहान मुलांकडं मोबाईल असतात, तरुणांकडं असतात, म्हाताऱ्यांकडं असतात, काहींना दिसत नाही, ऐकायला येत नाही, तरी पण मोबाईल कानाला असतो.
तर अशा प्रकारची ती अवस्था आज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून व्यवसाय निवडताना निश्चित असा व्यवसाय निवडावा की त्या व्यवसायाला आणि ऊर्ध्वगती त्याला भरभराट व्हावी. सध्या तरी मोबाईल हा विषय असा आहे की मोबाईलचा व्यवसाय हा भरभराटीला जाणारा व्यवसाय आहे. आणि तरुणांनी या ठिकाणी या दोन्ही तरुणांचा आदर्श घ्यावा. मुलं शिकतात, नोकरी करण्याकरता इकडं तिकडं हिंडतात, कुठेही पैसे देतात, फसतात. त्यापेक्षा अशा प्रकारे छोटे छोटे व्यवसाय सुरू केले पाहिजे. व्यवसायामध्ये स्वतंत्र आपल्याला काही करण्याची संधी असते, आपल्या बुद्धीला चालना मिळते. आणि म्हणून व्यवसायाकडे जर तरुणांनी वळलं तर नोकरीच्या मागे त्यांना पळण्याची गरज पडणार नाही. छोटे छोटे व्यवसाय दिसायला छोटे असतात, परंतु खूप चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्यातून मिळतं. तुम्ही बघा, काही ठिकाणी वडापावचा धंदा करणारे लोक आहेत, 4-4 5-5 हजार रुपये एका दिवसाला कमवतात, 10-10 हजार रुपये दिवसाला कमवतात. एवढा पगार मॅनेजरला पण नाही येतो. त्याने एवढं शिक्षण घेतलं आणि एवढी मेहनत घेऊन आणि एवढं ज्ञान प्राप्त केलं, त्या मॅनेजरला एवढा पगार नाही तेवढा पैसा वडापाव विकणारा कमवतो. आणि म्हणून व्यवसाय हा विवेक बुद्धीनं जर आपण केला, बऱ्याच वेळेला मुलं व्यवसाय करतात, चांगला व्यवसाय चालायला लागतो, पण नंतर व्यसनाधीन होतात. व्यवसायामध्ये संयम असावा लागतो, वाणीमध्ये माधुर्य असावं लागतं, वस्तू योग्य दरात द्यावी लागते. कारण आता चौक लोकांना फार काही सांगावं लागत नाही. आपण जर प्रमाणापेक्षा जास्त पैसे घेतले तर त्याचा सुद्धा नंतर परिणाम व्यवसायावर होतो. आणि म्हणून योग्य दर असावा, वस्तू वेळात दिली, वेळेमध्ये देता यावी, आपल्या वाणीमध्ये माधुर्य असावं. अशा प्रकारे जर आपण काही गोष्टी पाळल्या तर निश्चित व्यवसाय चांगला चालतो. आपण नावही खूप चांगले दिले आहेत, भगवान पांडुरंगाचं श्री विठ्ठल नाव दिलेलं आहे, म्हणून श्री विठ्ठल मोबाईल शॉपी जे या ठिकाणी आहेत, तर निश्चित या मोबाईल शॉपीच्या माध्यमातून तरुणांना योग्य दरामध्ये मोबाईल मिळतील. दुरुस्तीसुद्धा मी काही जाहिरात करीत नाही इथं, <laughs> दुरुस्ती होईल, पुन्हा सिम कार्ड त्याच्यामध्ये तर जी जी काही सेवा असेल तर ती सेवा या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी उपस्थित मान्यवर जे आहेत, जे रावसाहेब चाचा धनपुरे या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे भाऊसाहेब पाटील डावकर, तर आमचे श्रीरंग पाटील म्हसे.
आपल्या राहुरी शहरातील एक अत्यंत प्रतिष्ठित कुटुंबीय वराळे परिवाराने आज त्यांच्या विठ्ठल मोबाईल शॉपी या नवीन दालनाचं आज शुभारंभ केला आहे. ज्यांच्या हस्ते हा शुभारंभ झाला असे गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते हा आज उद्घाटन सोहळा झाला. एक अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसाय करणारे दोन तरुण या संपूर्ण व्यवसायात उतरलेले आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला सर्वांचा आशीर्वाद यांच्या पाठीशी राहू द्या. या दोघांची व्यवसायामध्ये अशीच उत्तरोत्तर प्रगती होवो एवढीच या निमित्तानं प्रार्थना करतो. या दोघांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं आणि माझ्या संपूर्ण तनपुरे कुटुंबियाकडनं खूप शुभेच्छा देतो.
आज महंत स्वामी रामगिरीजी महाराज सरला बेट गोदावरी धाम यांचे आज आमच्या विठ्ठल मोबाईल शॉपी या शुभ दालनाच्या उद्घाटन प्रसंगी महाराजांची उपस्थिती अत्यंत प्रार्थनीय होती. या मोबाईल शॉपीचे ओनर आमचे बंधू रोहित वराळे व शुभम वराळे यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी परिसरातील सर्व मान्यवर व संत रामगिरीजी महाराज तसेच सर्व मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. मी वराळे परिवाराच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.